आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. इचलकरंजी येथे नूतन पोलीस उपअधीक्षक गणेश बिरादार यांच्या पथकानं गावभागातील अवधूत आखाडा परिसरामध्ये सुरू असलेल्या मटका अड्ड्यावर गुरुवारी रात्री छापा टाकून 15 जणांना रंगेहात पकडलं आहे. या कारवाईमध्ये 4000ची रोकड, 6 मोटारसायकली, 24 मोबाईल यासह सुमारे 3 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी घरमालक प्रमोद शिरढोणे आणि अड्डा चालक समीर जमादार या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून ते दोघेही फरारी आहेत. या कारवाईत मोबाईलवर मटका घेणाऱ्या शशिकांत वसंत गडवीर वय 59 राहणार वेताळपेठ इचलकरंजी, जावेद पापालाल मोमीन वय 33 संग्राम चौक, दत्तात्रय चंद्रकांत पाटील वय 31 मंगळवार पेठ, अमित जवाहर शहा वय 37 राहणार स्वामीमळा, मधुकर विष्णू कांबळे वय 47 राहणार चंदूर, समरजित शिवाजी पाटील वय 31, हरुण गुलाब मुजावर वय 30 दोघेही राहणार अवधूत आखाडा, मोहम्मद जुबेर आलम मुल्ला वय 33 राहणार कुरुंदवाड, निलेश आप्पासाहेब पाटील जैन बस्ती, आप्पासो भाऊसो पाटील वय 33 खाडगली, अजय बाळासो जाधव वय 22 सारवान बोळा, सागर दत्तात्रय गिरगावे वय 27, आकाश दत्तात्रय चंदुरे वय 25, चंद्रकांत धोंडीराम चंदुरे वय 42 तिघेही राहणार त्रिशूल चौक, मंगेश चंद्रकांत गडकरी वय 20 राहणार पाटीलवाडा या 15 जणांना अटक केली आहे. या कारवाईमध्ये 3894 रुपयांची रोकड, 6 मोटारसायकली, 24 मोबाईल, 13 कॅल्क्युलेटर, प्रिंटर, 2 टेबल फॅन, सतरंजी यासह सुमारे 3,02,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कारवाईवेळी घरमालक प्रमोद शिरढोणे, अड्डाचालक समीर जमादार हे दोघे फरारी झाले आहेत. त्यांच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.